भारतीय लष्कराच्या सन्मानार्थ भडगाव शहरात आज दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास समस्त भडगाव शहर व तालुका वासियांकडून सिंदूर यात्रा काढण्यात आली होती. या यात्रेची सुरुवात बाजार चौक, नगर परिषद मेन रोड मार्गे मारुती मंदिर, शहीद जवान स्मारक येथे पुष्पचक्र अर्पण करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडून वडसा घेत तहसील कार्यालय येथे समारोप झाला. यावेळी अमोल नाना पाटील, निलेश तिवारी, सुमित किशोर आप्पा पाटील, वैशालीताई सूर्यवंशी, माजी सैनिक किशोर पाटील, विनय जकातदार, इम्रान अली सय्यद, डी डी पाटील सर यांनी आपले मनोगत व्यक्त करत शहीद जवान व मृत्यू पडलेल्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत राष्ट्रगीताने यात्रेचा समारोप करण्यात आला. या यात्रेदरम्यान भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी परिसर दणाणून निघाला होता. ऑपरेशन सिंदूर मोहिमेअंतर्गत सशस्त्र दलातील सैनिकांनी पाकिस्तानातील दहशतवादी हड्डे उद्ध्वस्त केले. तसेच पाकिस्तानच्या संरक्षण दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी हल्ले करून नुकसान केले आहे. भारतीय संरक्षण दलाच्या गौरवपूर्ण कार्याबद्दल व त्यांच्या सन्मानार्थ सिंदूर यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भडगाव तालुक्यातील सर्व आजी माजी सैनिक, सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, वकील संघ असोसिएशन, डॉक्टर असोसिएशन, राष्ट्रीय चर्मकार महासंघ, अल्पसंख्याक आघाडी, समाजसेवक, पत्रकार, ज्येष्ठ श्रेष्ठ महिला, पुरुष, विद्यार्थी यांनी आम्ही भडगावकर म्हणून मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. यावेळी भडगाव नगरपालिकेच्या वतीने अग्निशमन दलाचा मिनी बंब व कर्मचारी यांची उपस्थिती सोबतच भडगाव पोलिसांच्या वतीने पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी स्वतः उपस्थित राहून चोख बंदोबस्त ठेवला होता. शांततापूर्ण वातावरणात ही सिंदूर यात्रा संपन्न झाली.
चालतंय, चालतंय.
भारत माता की जय.
मैं आज इन सब बच्चों से मिलने की इच्छा व्यक्त करी थी.
मनोगत या ठिकाणी होणार आहे. आपण एक तीन चार जणांचे दोन दोन मिनिटाचे मनोगत, त्यानंतर या ठिकाणी होणार आहे. माझी सर्व रॅलीतल्या मंडळींना विनंती आहे की आपण महालक्ष्मी झेरॉक्सच्या बाजूने ज्या शूर जवानांच्या भरोशावर आपल्या देशाने अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडलं आणि या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला हा आत्मविश्वास या निमित्तानं आला की आम्ही या सुरक्षित हातात आहोत, आपला देश या जवानांच्या सुरक्षित हातात आपण आहोत.
जवळपास तीन ते चार टप्प्यांमध्ये लढलो. पहिला टप्पा होता की ते म्हणाले होते की हिंदू मुस्लिम वगैरे, त्यांचा तो पहिला वार होता. आपल्या भारतात तसं काहीही न घडता
आपल्या सर्वांचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या वतीने आभार मानतो. एक आपण सगळ्यांनी काढला, आपण एक तिरंगा यात्रा काढण्याचा निश्चय केला आणि तो इतका उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व पक्षीय, सगळे आपली जनता त्यांच्या माध्यमातून भडगावकरांच्या वतीने मिळाला.
रिपीट करायची काही गरज नाही, पण ज्या ज्या वेळेला ह्या देशावर संकट आलं त्या त्या वेळेला भारतात
भडगावमधील खरं म्हणजे सुज्ञ भारतीय नागरिक असा शब्द वापरायला पाहिजे.
पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी हल्ला केला आणि सव्वीस निरपराध भारतीयांची हत्या केली. त्या हत्या करत असताना माता
देशभक्त भडगावकर श्रद्धांजलीनंतर राष्ट्रगीताचा कार्यक्रम होईल आणि मग नंतर समारोप होईल.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.